सकाळी सकाळी. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना.
आम्ही निघालो आहोत कॉलेजवरून.
पळ जाय परत कॉलेजला.
लवकर चला, जाय परत कॉलेजला.
ए चलो. सकाळी सकाळी. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. म्हणजे कसा हसतोय बघ.
आम्ही निघालो आहोत कॉलेजवरून.
पळ जाय परत कॉलेजला.
लवकर चला, जाय परत कॉलेजला.
हॉस्टेल मधनं निघतो.
मला जायचे Railway station.
वाचला सगळा.
Railway स्टेशनवरून आम्ही उतरणार मळवली.
असं ते खराब होणार, ते काय सोन्याचं आहे का?
तिथून मग डायरेक्ट देवीच्या पायथ्याशी.
हो.
नंतर मला माहित नाही.
माहिती आहे मला.
म्हणून नंतर आम्हाला काय माहित नाही बाई. रेल्वे. ए चलो. बस आता कॉपीराईट. काय? यस. फुल गर्दी.
तुला सांगतो, आता वडापाव घेतलाय ना.
इकडे बघ, इकडे बघ रे. येऊ बाळ बाळ दिसला. इकडे बघ म्हणलं तर कुठं बघतो काय माहिती.
5 मिनिटं आपल्याला नंतर.
काय माहिती.
चला जा हॉटेलवरती नेतोय, चला. खतरनाक भाई, ते किती पुढे गेले.
जवळपास अजून 200 पायऱ्या बाकी.
हा सहज जातो, वरती जाताना हालत खराब होणार आहे. लांब जायचं चालत. चल समोर बघ. होय, फुल पाणी पडलेलं आहे ना, ते खराब झालेलं आहे पूर्ण रस्ता. ते जायचंय दुसऱ्यांदा आहे. तू किती, तू पण सेकंड टाइम येणार आहे?
थर्ड टाइम आहे ती.
कसं काय वरती जायचंय. गँग सापडा सापडा. ती गँग कुठं गायब झाली का दिसत नाही. बाहेर लागलाय तू, थोडा बाहेर दिसतोय. मला वाटतं तिकडं हे दिसतंय. गर्दी वन साईड, वन साईड नसती गर्दी, गर्दी. आम्ही दोन. अरे काय झालं, का बत्ती गुल झाली?
कसलं काय आलं?
तोंड बघ, तोंड बघ. गर्दी बघा. दोघंच मागं सुटलं बाई, अख्खी गँग पुढं गेली का आता बाई? गर्दी जास्त आहे ना, चला आपण काय करू शकतो. हो चलो, ओ हो चलो, वन साईड ना. काय गर्दी बाई, काय गर्दी. कुठे?
अरे तो काय समोर चल.
महेश कुठनं घेतलं रे, कुठनं घेतलं?
माझं कुठं नाही.
आयला खतरनाक माणूस आहे. डायरेक्ट दर्शन दरवेळेस येणं नाही होत.
तर आता आम्ही लाईन मध्ये उभे आहोत.
ये जो इकडं परत इकडं रुपला खतरनाक आहे रे. ही बघा, ही अशी आम्ही घेऊन येतो जायच्या गावात. हे बघा
का बनवला तो दरवाजा?
बाई, खिडकी बनवली ठीक आहे, पण दरवाजा कशाला? अरे कोणती बाल्कनी बाई, कोणती बाल्कनी, कोणती बाल्कनी बाई, खतरनाक आहे.
बाल्कनी.
कोणती बाल्कनी तिला ना रेलिंग का काही भाई.
अरे हात धुवायचे राहिले, बेसिंग आहे का मध्ये? नाही नाही, हे पाणी येतं ना.
ते तिकडे आहे, आम्ही इकडे आहे. हे इकडे भाड्या.
नाही, तो खाली होता, त्या जणाचं लक्ष नव्हतं, त्याच्या हातात होता कोबडा.
ही गर्दी आणि दिसलो की इथं इथं ते पोलीस काका कुठे गेले ते बघा. पोलीस काका कसं डोकं चिटकवत्या काच कान
खूप खराब झालं माहिती का ते आता, पहिले भारी असेल आता.
वन साईड नुसतं ताच कान खतरनाक आहे. ही गर्दी, ही गर्दी किधर आहे बात. अरे खतरनाक माणसं भेटली. माग का बसला रे साल्या, उठ, लाज पण वाटत नाही. अरे पैसे दिसला बाई. खतरनाक फुल गर्दी आहे. नो नो, बरोबर एक घंटा झाला, अजून अर्धा पोहोचलो. कधी पोहोचणार शेवटपर्यंत? अजून इतकी लाईन पडली. लास्ट नंबर आहे आता. आईच्या बाई. हो च्या बाबा बाई कोणते हो अर्धा विकेट पडाला झालं दर्शन मिल गई झालं. अरे चल ना तू नडकी ते तिकडे. आज भेटली पब्लिक भेटली काच. आज दर्शन वगैरे झालेलं. आईच्या गावात ठीक आहे, थोडं खतरनाक दिसतंय पण बाकी काही नाही. बरोबर बनवतो रे मला.
हा म्हणतो लेणीत जायला तिकीट लागेल. युट्यूबर आहे आपण, युट्यूबर. तिकीट ना काढू आणि जाऊ, तुम्हाला दाखवू. हा.
बस ना दिवान साईड. ही गर्दी, ही गर्दी, गर्दी गर्दी. प्लॅन चालू आहे आमच्या ग्रुपचा.
College college college
college labour रे बघ, हे बघा लय उशीर आला सीन मध्ये, पण मग आला. काय
कॉलेजला येणार.
पळत पळत कोणतं काम होणार रे भाई? चपला ठेवलं कुठे यांनी, यांना माहित नाही.
बसलो.
ये हा, I think तिथनं मागच्या वेळेस मूर्ती घेतली. पैसे आहे का? हा हा वाला पेढा आवडला.
हा बोल की रे. ते पाच पावलीचं मंदिर नाही तिथं.
भाई. चहा पाण्याच्या वांदे जास्तीत जास्त काय नाही. पाय दुखते. हा मध्ये मध्ये करताय. प्या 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 चालतंय. मग महेश, कसं वाटलं पहिल्यांदा? परत तिथं ठेंगा काय?